Badlapur M I D C भागातील डांबरी रस्त्यांचं आता लवकरच काँक्रिटीकरण होणार आहे. कारण एम I D सीमध्ये अनेक रस्ते डांबराचे असल्याने दरवर्षी पावसाळ्यात रस्त्यांची वाताहत होते. त्यामुळे जड वाहनांच्या वाहतुकीसाठी अनेक अडचणी येतात. दरवर्षी पावसाळ्यात रस्त्यांची चाळण होत असल्याने एम I D C प्रशासनाला रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो. त्यामुळे यावर कायमस्वरूपी उपाय काढण्यासाठी एम I D C प्रशासनाने Badlapur M I D C भागातील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी तब्बल सत्तर कोटी रुपये मंजूर केले असून त्या कामाला लवकरच सुरुवात केली जाणार आहे. डांबरी रस्ते टिकत नसल्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर खड्डे देखील पडले आहेत. त्यामुळे आमदार किसन कथोरे यांनी एम I D C भागातील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी शासनाकडे पाठपुरावा केला होता. त्यानुसार एम I D C प्रशासनाने हा प्रस्ताव तयार केला असून त्याची लागलीच अंमलबजावणी करण्यात आली आहे. एम I D C प्रशासनाने या सर्व रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतलं असून त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. त्यामुळे badlapur शहरातील सर्व रस्ते काँक्रीट होत असताना एम I D C परिसरातील रस्ते देखील आता डांबरमुक्त होणार आहेत. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.